अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज गुरुचरित्र पारायण आपण अठ्ठावीस तारखेपासून करणार आहोत. तर खूप जणांचं मत आहे की गुरुचरित्र पारायण जे आहे ते तीन दिवसाचं पारायण करायचं. तीन दिवसाचं पारायण तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले गुरुचरित्र पारायण तुम्ही केलेलं पाहिजे. असं कोणी उठणार आणि म्हणणार मग मला तीन दिवसाचं पारायण करायचं, मला एक दिवसाचं पारायण करायचं. घरी मुळामध्ये घरी आणि घरी असेल, मठामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण काही करू शकत नाही आपण. आपण फक्त गाणगापूर गाणगापूर असेल, पिठापूर असेल, जिथं दत्तस्थान आहे ना त्या ठिकाणी आपण तीन दिवसाचं आणि एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण करू शकतो. घरी आपण तीन दिवसाचं एक दिवसाचं पारायण कोणी करावं की ज्याला ठीक आहे भाऊ शक्यच नाही, आता शक्य नाही आहे त्यांनी गुरुचरित्र पारायण करावं. असं कोणी नाही हा, लक्षात ठेवा, मी जे बोलतो ते लक्षात ठेवा, असं कोणी नाही. ज्यांनी पहिले गुरुचरित्र पारायण खूप केलेले त्यांनीच फक्त घरी आपण तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करू शकतो. कधी करायचं? दत्त जयंती ही चार डिसेंबरला आहे आणि गुरुचरित्र पारायण नॉर्मली सात दिवसाचं आपण आहे ते अठ्ठावीस तारखेपासून सुरू होतं. दत्त जयंती ही चार तारखेला आहे, तर आपण एक तारखेपासून किंवा दोन तारखेपासून करू शकता. म्हणजे दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख असं तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण आपण करू शकतो. पण लक्षात घ्या, अजून पण ज्यांचे दहा पारायण झालेले, वीस पारायण झालेले, ज्यांना बसण्याची कॅपॅसिटी आहे त्यांनीच तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण घरी करू शकता. तीन दिवसीय तुम्हाला डायरेक्ट प्रॉपर सुट्टीच घ्यावं लागणार आहे. असं नाही तुम्ही म्हणणार मी सकाळी वाचून करून घेतो मग जातो, नाही. मग तुम्हाला प्रॉपर सुट्टी घेऊन तुम्हाला ते पारायण आहे ते करावं लागणार आहे, लक्षात ठेवा. असं नाही जमणार. तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा गुरुचरित्र वाचताय, पोथी आणली आणि बसताय वाचायला तीन दिवसाचं, नाही चालणार. तुम्हाला प्रॉपर सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करावं लागणार आहे. तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर आपण दोन तारखेपासून करू शकता. दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख. चार तारखेला वाचन संप संप पूर्ण होतं सगळ्यांचं. दोन तारखेला तुम्हाला बसावं लागेल सकाळी. तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्याची पूजा मांडणी करायची साधी सोपी. तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करायला अध्याय कोणते घ्यायचे? तुम्ही मोठी पोथी असेल, छोटी पोथी असेल, कोणती पोथी असेल, दिंडोर प्रणित पोथी असेल, मोठी पोथी असेल, मग त्याच्यामध्ये अध्याय जर आपल्याला घेताना एक ते बावीस अध्याय पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय घ्यायचे पूर्ण तीन दिवसामध्ये. एक ते बावीस अध्याय, तेवीस ते तेहतीस अध्याय, एक ते बावीस, तेवीस ते तेहतीस आणि चौतीस ते त्रेपन्न, चौतीस ते त्रेपन्न, चौतीस ते त्रेपन्न जे अध्याय आहे ते घ्यायचे. तर अशा पद्धतीने जे तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण आहे ते आपण करू शकतो. कोणी करायचं परत एकदा सांगतो, सगळ्यांनी नाही, लक्षात ठेवा. जे पहिल्यांदा बसत असाल, आयुष्यात पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही सात दिवसीय गुरुचरित्र पारायण करावं. एक दिवसीय तीन दिवसीय घरी पारायण करायला चालत नाही. ते आपण गाणगापूर, अक्कलकोट, गाणगापूरमध्येच, अक्कलकोटमध्ये पण नाही, गाणगापूरमध्येच तुम्ही तीन दिवसीय एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करू शकता. तरी पण खूप जण अति हुशार असतात, ते तीन दिवसीय पारायण करायला बसता. एका सेवेकरीताईचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. अनुभव म्हणजे काय, त्यांना डायरेक्ट त्रास झाला. त्यांना सांगितलं मी एक दिवसाचं चालत नाही घरी करायला, तीन दिवसाचं नाही चालत, तरी पण बसल्या. बसणं सोपं नाही आहे. तीन दिवसीय पारायण करणं सोपं नाही आहे. नॉर्मली आपल्याला एक दीड तास लागत असतो. तीन दिवसामध्ये तुम्हाला एक ते बावीस अध्याय पूर्ण करायचे असतात कवर. आणि वाचायला कमीत कमी पूर्ण म्हणजे मी म्हणतो बारा ते साडेबारा बंद करायचं. बाकी तुम्हाला तीन दिवस पूर्ण सुट्ट्या घ्यावं लागणार आहे, पूर्ण सुट्ट्या. तुम्ही सकाळी पाच वाजता पारायण करायला वाचायला बसा, नऊ वाजता बसा, दहा वाजता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला चार वाजेच्या आतमध्ये पारायण त्या दिवशीचं संपवावं लागेल. असं नाही तुम्ही म्हणता मग आम्ही जेवढं वाचता येईल तेवढं वाचेल आणि बाकीचं नंतर वाच, तसं नाही चालणार ते. तुम्हाला सकाळी पाच वाजता बसले तुम्ही, बारा ते साडेबारा बंद, दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असती. बारा ते साडेबारा बंद केल्यानंतर आपण पारायण आहे ते पूर्ण बैठक पण चांगली पाहिजे. असं कोणी उठून नाही वाचू शकत. आपली बैठक चांगली पाहिजे. वाचन करताना जर मध्येच तुम्हाला वॉशरूमला जायचं असेल, कुठं जायचं असेल, जायचं, आंघोळ करायची, परत बसायचं, हे लक्षात ठेवा. वाचन करताना काही खायला प्यायला नाही चालत. म्हणून सकाळी पाच वाजता बसायचं, तुम्हाला जितक्या वेळ वाचायला लागेल तितक्या वेळ वाचायचं. आणि वाचन झाल्यानंतर मग आपण आपली जागा आहे ती सोडायची नाही, लक्षात ठेवा. तीन दिवसीय पारायणामध्ये आपण मन असेल आपलं स्थिर ठेवलं पाहिजे. मनामध्ये कोणतेही वाईट विचार नाही आले पाहिजे. आणि त्या सेवेकरीताईचं सांगतो कसं झालं, त्यांनी पारायण केलं, पारायण केलं पण त्यांना ते वाचनच होत नव्हतं, त्यांचे शब्दच फुटत नव्हते, शब्द फुटतच नव्हते त्यांचे, त्यांना त्यांना समजत नव्हतं काय चालू आहे काय नाही, शब्द फुटत नव्हते, त्यांचं अंग जड झालं, कारण ती वास्तू जी जागा आहे त्या जागेमध्ये दोष होता.
सोपं नाही आहे ते. आपली वास्तू बघून घ्या, आपली वास्तू चांगली की नाही, म्हणून तर गुरुचरित्र पारायण आहे ते कधीही सात दिवसाचं करावं. तीन दिवसाचं कोणी करायचं, ज्यांना प्रॉब्लेम असेल, ऑफिसमुळं जमत नसेल, रोजमुळं काही जमत नसेल, त्यांनी मग काय करायचं, तीन दिवसीय गुरुचरित्र तुम्ही दोन तारखेपासून बसू शकता. दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख. चार तारखेला दत्त जयंती आहे. मग दोन तारखेला काय करायचं, सकाळीच वाचायला सुरुवात करून घ्यायची. पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय, नंतर तेवीस ते तेहतीस, चौतीस ते त्रेपन्न हे अध्याय पूर्ण करायचे. वाचन करताना मन स्थिर ठेवायचं. कोणतंही वाचन करताना आपण नुसते बोटं फिरवायचे नाही, पूर्ण प्रॉपर वाचायचं, नुसतं वाचून संपवायचं नाही आपल्याला. परत एकदा सांगतो, जे तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण त्याच व्यक्तीने करावं ज्यांचे खूप पहिले पारायण झालेले आहे, खूप पारायण झालेले तुमचे, मग तुम्ही ते पारायण करा, अन्यथा पारायण करू नका. आपण म्हणतो विषयाची परीक्षा घ्यायची नाही, तसं गोष्ट येते. नाही तर सरळ सात दिवसाचं पारायण करायचं शांततेत, रोज दीड दोन तास लागतात ते पारायण करून घ्यायचं, मोकळं व्हायचं. म्हणून जास्त ताण नाही घ्यायचा. पण तरी पण कोणाला करायचं असेल, महिलांनी दिंडोरीपर्यंतच पोथी वाचा, मोठी पोथी वाचू नका. आणि ज्यांना तीन दिवसाचं मोठं पारायण करायचं आहे त्यांनी तर प्रॉपर तीन दिवस प्रॉपर सुट्टी घ्या. म्हणजे काय होईल, तुम्ही आरामशीर सकाळी उठू शकता पाच वाजता, सहा वाजता, जितक्या वेळ होईल तितक्या वेळ वाचायचं. मध्ये तुम्हाला उठा वाटलं तर उठू शकता, अध्याय पूर्ण झाल्यानंतर उठायचं, मध्येच उठायचं नाही. तुम्ही कधीही उठणार, फिरून येणार, टी व्ही बघणार, मोबाईल बघणार, तसं चालत नाही ते. एकदा आपण पारायण करायला बसलो तर आपलं मन आहे ते पारायणामध्ये लागलं पाहिजे. पारायणामध्ये नाही लागलं मग काहीच कामाचं नाही ते, काही कामाचं नाही होत. तीन दिवसाच्या पारायणामध्ये आपण पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता, कांदा लसूण खायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन करावं, परत कोणाच्या घरचं खायचं नाही, रात्री झोपायच्या अगोदर विष्णू सहस्रनाम वाचावं आणि रामरक्षा स्तोत्र वाचून पाणी पिऊन आपण झोपी जायचं. कोणाच्या घरचं काही खायचं नाही आणि मन स्थिर करून आपण वाचन करायचं. आपण जसं वाचन करणार तसं आपलं जे मन आहे ते मन शांत होतं आणि घाबरायचं नाही. घाबरायचं नाही. आपण घाबरलो तर आपल्याला अजून त्रास आहे, तो त्रास आपल्याला होत असतो. आणि मनामध्ये आपण भीती न ठेवता जर पारायण केलं तर आपण करू शकतो. म्हणून तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण तेच व्यक्ती करावं की त्यांनी पहिले अगोदर गुरुचरित्र पारायण केलेले आहे.
बाकीच्यांनी नाही, बाकीच्यांनी कोणी करू नका. आपापलं सात दिवसाचं पारायण करा आणि शांत राहा. असं कोणीही करू नका. एक दिवसाचं अजिबात घरी करायचं नाही. एक दिवसाचं मी स्वतः पण घरी केलेलं नाही कधीच, करणार पण नाही. गाणगापूर इथं ठीक आहे, घरी पारायण कोणतंच करायचं नाही, लक्षात ठेवा. घरी तीन दिवसाचं करायचं असेल तर आपल्याला तीन दिवसाचं करायचं, नॉर्मल तीन दिवसाचं करावं. आणि ज्यांच्या घरामध्ये बाधा काही गोष्टी असं वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही त्या गोष्टीच्या भानगडीत पडू नका. सात दिवसाचं प्रॉपर पारायण करा, मन तुमचं शांत होईल. मनामध्ये कोणतीही किंतु परंतु ठेवायचं नाही. आणि आपल्याला ज्या गोष्टी काही माहिती नसता तर त्या जे जाणकार व्यक्ती त्यांना विचारावं, लक्षात ठेवा. गुरुचरित्र वाटतं तेवढं सोपं नाही आहे. आपल्याला काय वाटतं की लोकांनी वाचावं त्यासाठी आपण सांगतो. आता मला काही हौस नाही सांगायची तुम्हाला, पण दत्त महाराजांची सेवा आहे ना ती सगळ्यांकडून व्हावी अशी इच्छा आहे. म्हणून तुम्ही प्रॉपर सात दिवसाचं वाचावं. ज्यांना नाही जमलं त्यांनी तीन दिवसाचं पारायण करावं. मनामध्ये भीती न ठेवता तीन दिवसाचं पारायण करावं. आपल्याला जर बसणं शक्य असेल, एका जागी शांततेत आपण बसू शकत असू दोन तीन तास, तर वाचन करा तीन दिवसाचं. आणि मध्ये मध्ये उठू शकता, फक्त अध्याय पूर्ण झाल्यानंतर उठावं. महिला असेल त्यांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचावं. लहान लहान कोणी मुलं असेल काही असेल तुम्ही स्वामीचरित्र वाचा किंवा संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. आणि छानपैकी पारायण आहे ते सगळ्यांनी करावं, न घाबरता पारायण करावं. जास्तीत जास्त लोकांनी पारायण करावं हीच माझी इच्छा आहे. अजून काही आपल्याला माहिती लागत असेल तर मला कमेंट करून अवश्य मला टाकू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. आणि तीन दिवसीय जरी पारायण जरी असलं तर मांडणी करायची आपल्याला लक्षात ठेवा. मांडणी करायची, साधी सोपी मांडणी करावी आणि पारायण आहे ते प्रत्येकाने वाचावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.